राज्यस्तरीय open tennis ball cricket tournament 19 पासून 23 फेब्रुवारीपर्यंत दसरा मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे. क्रीडानगरी युवा स्वाभिमान पार्टीचे सर्वज्ञ फाउंडेशन Amravati व Amravati tennis ball cricket association यांच्या संयुक्त विद्यमाने दमदार आमदार चषक राज्यस्तरीय ओपन टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 19 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी दरम्यान दसरा मैदान, बडनेरा रोड, Amravati येथे करण्यात आल्याची माहिती श्रमिक पत्रकार भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली. दमदार आमदार चषक पर्व पहिलेमध्ये होणाऱ्या टेनिस बॉल क्रिकेट टुर्नामेंटचे प्रथमच बक्षीस 4 लाख रुपये आहे. द्वितीय बक्षीस 2 लाख रुपये, best man of the match 11,000 रुपये, बेस्ट बॉलर 11,000 रुपये, मॅन ऑफ the series 15,000 रुपये देण्यात येणार आहे. या सामन्यामध्ये सांगली, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे, यवतमाळ, अकोला, जळगाव, नाशिक, चंद्रपूर, गोंदिया, पुसद येथील संघ व नामांकित संघ असे एकूण 16 संघ येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत या सामन्याचे मार्गदर्शन व संयोजक युवा स्वाभिमान पार्टीचे संजय हिंगासपुरे व मिलिंद कहाडे तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे प्रवक्ता रोहन शर्मा यांनी दिली. पत्रकार परिषदेला आकाश पाटील, सुबोध शुक्ला, सौरभ देशमुख, स्वरूप कुदळे, समीर पाटील, जयकुमार गुप्ता, विवेक पवार, जितेश जाखोडिया, राम गुप्ता, मनीषजी पावडे आदी उपस्थित होते.
Amravati च्या क्रिकेट जगतामध्ये हा ऐतिहासिक पर्व आहे की ज्यामध्ये Amravati मध्ये सर्वप्रथम सर्वज्ञ फाउंडेशन, रोटी बँक, त्यानंतर Amravati टेनिस बॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वाभिमान महोत्सव याच्या अंतर्गत Amravati मध्ये भव्य टेनिस बॉलचे क्रिकेटचे सामने या ठिकाणी होत आहेत, ज्यामध्ये आजपर्यंत Amravati मध्ये एवढ्या मोठ्या रकमेचं प्राईज कधीही आजपर्यंत झालं नाही. असं प्राईज यावेळेला दमदार आमदार चषक या ठिकाणी Amravati ला होत आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम विनिंग टीमसाठी रुपये लक्ष चारचं 4 लक्ष रुपयांचं या ठिकाणी बक्षीस देण्यात येत आहे. तसंच उपविजेत्या संघाला या ठिकाणी 2 लाख रुपयाचं बक्षीस देत आहे. बेस्ट बॅट्समन 11,000 रुपये, बेस्ट बॉलर 11,000 रुपये आणि मॅन ऑफ the series 15,000 रुपये अशा प्रकारची भरघोस बक्षिसांची या ठिकाणी लयलूट या दमदार आमदार चषकच्या माध्यमातून Amravati मध्ये होत आहे. यामध्ये त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचं म्हणजे राज्यस्तरीय सामने देखील या ठिकाणी Amravati ला पहिल्यांदा होत आहे. तर 19 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या 5 दिवसांमध्ये दसरा मैदान Amravati येथे भव्य टेनिस बॉलचे क्रिकेटच्या मॅचेस होत आहे, ज्यामध्ये पुणे असेल, चंद्रपूर, त्यानंतर जळगाव अशा पूर्ण राज्यभरातून विविध जिल्ह्यांमधून 16 संघाचा समावेश यामध्ये आहे. आणि अमरावतीकरांना या ठिकाणी अतिशय सुसज्ज चांगली व्यवस्था त्या ठिकाणी 3000 लोकांची बसण्याची केलेली आहे. तसेच महिलांसाठी बसण्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून त्यांना देखील या क्रिकेट मॅचचा आनंद घेता यावा. आणि या ठिकाणी आपल्याला क्रिकेट मॅचचा सर्व अमरावतीकरांना, प्रेक्षकांना, क्रिकेटप्रेमींना आनंद घेता येणार आहे. यासाठी माझी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे आपणा सर्व अमरावतीकरांना, क्रिकेटप्रेमींना मी आवाहन करतो की आपण दिनांक 19 फेब्रुवारी 2025 ते 23 फेब्रुवारी 2025पर्यंत दसरा मैदान Amravati येथे उपस्थित राहावं व क्रिकेटचा मॅचेस ज्या होत आहे त्याचा आनंद घ्यावा. आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा क्रिकेट चषक Amravati मध्ये पहिल्यांदा होत आहे. ज्या टीमनी अद्यापपर्यंत नोंदणी केली नसेल त्या टीमनी इथे नोंदणी करून घ्या. यामध्ये आयोजकांतर्फे 5 दिवसाची संपूर्ण राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था व तसेच टी शर्ट या ठिकाणी त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. ही सर्व आयोजकांतर्फे व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो की आपण त्या ठिकाणी क्रिकेट प्रेमींनी या मॅचेसचा आनंद घ्यावा.